काय काय फरक पडतो
मागील आठ दिवसात लोकांचे लय हाल झाले. काही ठराविक लोकांनी असं करायला नव्हतं पाहिजे, पण ते झालं.
झालं?
आणि आमच्यासारख्या
भविष्यात अशा घटना हो- होऊ नये यासाठी आपण ज्येष्ठ नागरिक म्हणून काय तरुणांना सल्ला देणार?
हे करू नाही तुम्ही, असं वागू नाही, चांगलं वागा.
आणि आता भविष्यात असं होऊ नये यासाठी काय उपाययोजना शासनाने राबवत?
आमच्या आयुष्यात सत्तर वर्षामध्ये ही अप्रिय घटना प्रथमच घडलेली आहे आणि इथून पुढं अशा घटना आमच्या गावामध्ये घडू नये अशी आमची काळभैरव चरणी प्रार्थना आहे.
मागील दहा दिवसापासून यवतमध्ये सामाजिक सलोखा बिघडला होता, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. यवत एक ऑगस्टला जी झालेली जी दंगल होती, जाळपोळ होती, दगडफोड दगडफोड होती, त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी यवत येथे जमावबंदीचा आदेश लागू केला होता आणि आज रात्रीपासून हे जमावबंदीचा आदेश उठलेला आहे, शिथिल केलेला आहे. त्यामुळे सध्या आपण पाहू शकता यवत येथील हे सर्व जनजीवन जी विस्कळीत झाली होती ती आता सुरळीत झाली आहे. दुकानं सकाळपासून उघडलेली आहेत आणि कुठंतरी या गावात शांततेचं वातावरण आता दिसू लागलेलं आहे. थोडाफार प्रमाणात पोलिसांचा देखील बंदोबस्त त्या ठिकाणी आहे आणि जनजीवन सुरळीत झाल्यामुळे, दुकाने चालू झाल्यामुळे नागरिकांमध्ये थोडा दिलासा मिळाला आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया.
चाल की आता झालं की हा एकदम आनंदी आनंदी सगळं.
बाबा, काय सांगाल, मागील आठ दिवसापासून यवत गाव पूर्णपणे बंद होतं आणि आता आजपासून पूर्णपणे दुकाने चालू झाले, जिल्हा जमावबंदीचे आदेश लागू केले.
आठ दिवसापासून एक- हा
हे मागील आठ दिवस आणि आताची परिस्थिती काय काय फरक पडतो
मागील आठ दिवसात लोकांचे लय हाल झाले. काही ठराविक लोकांनी असं करायला नव्हतं पाहिजे, पण ते झालं.
झालं?
आणि आमच्यासारख्या
भविष्यात अशा घटना होऊ नये यासाठी आपण ज्येष्ठ नागरिक म्हणून काय तरुणांना सल्ला देणार?
हे करू नाही तुम्ही, असं वागू नाही, चांगलं वागा. दुसरं काय देणार आहे? हा.
मला सांगा, यवतमध्ये न भरून निघणारी जी मोठी हानी झालेली आहे ती हानी आता भविष्यात असं होऊ नये यासाठी काय उपाययोजना शासनाने राबवत?
आमच्या आयुष्यात सत्तर वर्षामध्ये ही अप्रिय घटना प्रथमच घडलेली आहे आणि इथून पुढं अशा घटना आमच्या गावामध्ये घडू नये अशी आमची काळभैरव चरणी प्रार्थना आहे. आणि जे काही झाले याच्यामध्ये लवकरच शांतता सलोखा नांदावा आणि कायदा व्यवस्थेचं पालन व्हावं हीच आमची अपेक्षा आहे.
अशा पद्धतीने नागरिक शांतता राखण्याचं आवाहन करीत आहेत आणि अशा घटना घडू नयेत त्यासाठी या ठिकाणी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते उत्तमराव गायकवाड आहेत. साहेब, सांगा तुम्ही की मागील दहा दिवसापूर्वी जी घटना घडली आणि यवतमध्ये जे राज्यभर त्याचे जे पडसाद उमटले, अशी निंदनीय घटना जी घडली त्यामुळे यवतचं फार मोठं नुकसान झालं आहे आणि बदनामी झाले. भविष्यात अशा घटना होण्यासाठी आपण काय कशा पद्धतीने उपाययोजना करावं अशी शासनाकडे मागणी आहे?
आमची शासनाकडे अशी मागणी राहील की भारतीय संविधान की धर्मनिरपेक्ष आहे, ते सर्व जातीपेक्षा धर्मापेक्षा राज्यघटना आणि भारतीय राज्यघटना ही श्रेष्ठ आहे आणि भारतीय राज्यघटने पद्धतीने देशाचा कारभार आणि राज्याचा कारभार चालवावा आणि जातीय सलोखा बिघडू नये अशा प्रकारची आम्ही सरकार दरबारी विनंती करणार आहे.
जे जे तरुण जे आता जे सामाजिक दरी आता सध्या निर्माण झालेली आहे, अजून महिनाभर ही दरी विस्कळीत होऊन आणि समाज लोक राखण्यासाठी जाणार आहेत, परंतु जे तरुण जे शी जे आता त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ते समजतंय, परंतु तरुण वर्गाला कुठेतरी प्रबोधन होण्याची आवश्यकता आहे का?
तरुण वर्गाला प्रबोधन होण्यासाठी आता जी ज्येष्ठ मंडळी गावातले सगळे अनुभवी मंडळी माझ्यापेक्षा आहे, ती मंडळींनी सातत्याने सप्ता सप्त्याच्या माध्यमातून, जयंतीच्या माध्यमातून, संत तुकाराम महाराजाच्या सप्त्याच्या माध्यमातून, महात्मा फुले जनजागरणाच्या माध्यमातून, भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून.